मानवी आयुष्य सहसा दुःखाच्या काठानेच प्रवास करते. प्रापंचिक दुःख तर कोणालाच चुकलेले नाही. प्रत्येक प्रापंचिकाचा दुःखमार्ग वेगळा, प्रत्येक जीवाची दुःख सोसण्याची तऱ्हा वेगळी, संदर्भ वेगळे, परंतु प्रत्येक जीवाची मानसिक कोंडी त्याच्यापुरती नेहमी असह्यच असते. अवतारी पुरुष असलेल्या श्रीरामाला सुद्धा दुःखाच्या सोबतीने आयुष्यातला प्रत्येक कठोर क्षण वेचावा लागला. म्हणूनच की काय संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांनी म्हटले आहे, सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वता एवढे. क्षणभर अनुभवता येणाऱ्या सुखाची जबरदस्त किंमत आयुष्यभर सोसायच्या दुःखांनीच शेवटी फेडावी लागते. हा तर मर्त्य मानवी आयुष्याला सतत सर्पवेटोळे घालणारा दैवाचा खेळच आहे. खूप वेळेला मनात विचार येतो की मानवी आयुष्याला सतत झोडपत राहणाऱ्या या दुःख लाटा आपल्याला थोपवता येतील का? शाश्वत अशा भगवंत सुखाच्या आनंद किनाऱ्याला आपले तळफुटके आयुष्य जहाज कधीतरी लागेल का? त्यासाठी देवाचे नामस्मरण आवश्यक आहे का? कुठली उपासना आपल्याला भगवंत सुखाचे शाश्वत दर्शन देईल? या सर्वाचे साधे सोपे उत्तर एकच आहे आणि ते म्हणजे तुम्ही सतत ज्ञानेश्वरीच्या सहवासात राहा. ज्ञानदेवांच्या स्मरणात प्रत्येक क्षण गुंफा. मानवी आयुष्याला सुंदर आकार देण्याचे अक्षर सामर्थ्य फक्त ज्ञानेश्वरीतच आहे. ज्ञानदेवांनी गीतेवर भाष्य करताना जे तत्त्वज्ञान प्रगट केले आहे त्या सहज साध्य विचारात जर अष्टौ प्रहर राहता आले तर मानवी आयुष्याला ग्रासून टाकणारे हे विराट दुःखाचे ढग आपोआप विरून जातात आणि शाश्वत सुखाचे अवकाश आपल्याला प्रत्यक्ष अनुभवता येते. एक लक्षात ठेवा की ज्ञानदेवांनी आपल्या प्रत्येक व्यक्त अक्षरातून आपल्या प्रत्येकाच्या ओंजळीत शाश्वत सुखाचा अक्षय प्रसाद दिला. आपण आपल्या आयुष्य जहाजाला मोक्षाच्या किनाऱ्यापर्यंत सहजपणे वल्हवत नेऊ शकतो हा सुखद दिलासा ज्ञानेश्वरीतून केवळ ज्ञानेश्वरांनीच दिला.
वैशाख वणव्याची झोंबणारी तलखली आयुष्यभर विलक्षण शांतपणे सोसलेल्या ज्ञानदेवांनी ज्ञानेश्वरीच्या निमित्ताने सर्वांनाच चंद्रशांतीचा अप्रतिम अनुभव दिला. मानवी दुःखांना अतिशय हळुवारपणे आपल्या व्यक्त शब्दांमधून फुंकर घातली. सहजसाध्य मानवी सुखाचा प्रदेश ज्ञानेश्वरीतून प्रत्यक्षात आणून दिला. भगवंताच्या अमरवाणीला आपल्या अनुभवाच्या शाश्वत अवकाशात ओवी माध्यमातून अलगदपणे नेले. खरे सांगायचे तर ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी काय, अमृतानुभव काय, चांगदेव पासष्टी काय, हरिपाठ काय किंवा हजारभर अभंग काय, आपण या साऱ्या अक्षरवाङ्मयाचा सूक्ष्मपणे वेध घेतला तर दुःखाचा गडद काळोख आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यातून अलगदपणे निघून गेल्याशिवाय राहणार नाही. ज्ञानदेवांनी म्हटले आहे, बुडतिया नदीचं धाविन्नली, पडतिया पृथ्वीच कळवळली, निमतिया मृत्यूने दिधली आयुष्यवृद्धी. नदीत कुणी बुडत असताना नदीनेच त्या बुडत्या जीवाला वाचवण्यासाठी धावत जावे. उंच डोंगरावरून खाली पडणाऱ्या दुर्दैवी जीवाला पृथ्वीनेच अतीव कळवळ्याने अलगदपणे झेलावे. किंवा मरणाच्या क्षणाला आलिंगन देणाऱ्या एखाद्या माणसाला मृत्यूनेच चिरंजीव आयुष्य द्यावे. त्याप्रमाणे ज्ञानदेव विराट दुःखाला आपल्या अनुभवसिद्ध तत्त्वज्ञानातून सावरण्याचा आटोकाट प्रयत्न करतात. ज्ञानेश्वरीतल्या साक्षात्कारी ओव्या आपण प्रत्यक्ष अनुभवून प्रत्यक्षात तसे जगायला लागलो तर मीपणाचे अहंकारी ओझे अलगदपणे दूर होते आणि आत्म्याच्या साक्षीने आपले जगणे सहजपणे सुरू होते. त्यासाठी ज्ञानदेवांच्या शाश्वत तत्त्वज्ञानात स्वतः प्रथम विरघळून जावे लागते. जे ज्ञानगंगे नाहाले, पूर्णता जेवूनी धाले, जे शांतीसी आले पालव नव्हे. ज्ञानाच्या गंगेत एकदा का स्नान केले, हे अपूर्व अध्यात्मज्ञान एकदा का आत्मसात केले की काय आश्चर्य घडते, तर पूर्णत्वाकडे नेणारे अमृतभोजन घडते. जीव तृप्त होतो, त्याचा दृश्य परिणाम काय, तर कशानेही न ढळणारी असीम शांती माणूस प्रत्यक्षात अनुभवू लागतो. सांगायचा मुद्दा असा की ज्ञानेश्वरी हा ज्ञानोत्तर भक्तीच्या मार्गावरून मोक्षाकडे घेऊन जाणारा अपूर्व ग्रंथ आहे. हा केवळ पूजनीय पवित्र ग्रंथ नाही, तर माऊलीच्या मायेने आपल्याशी सुसंवाद साधणारा एक अलौकिक अनुभव आहे.
आपल्या प्रत्येकाच्या माथ्यावरचे आभाळ जसे आपल्याला सतत सोबत करीत असते, तसे ज्ञानदेवांचे शांत शीतल अस्तित्व ज्ञानेश्वरीतल्या ओवी ओवीतून त्या निळ्याभोर आकाशासारखे सोबत करीत राहते. याचे भान मात्र येणे आवश्यक आहे. त्यासाठी ज्ञानेश्वरीतल्या सर्व ओव्या आपल्या रक्ताभिसरणातून पाझराव्या लागतात. ज्ञानदेवांनी आपल्या प्रत्येक ओवीतून जगण्याचे सुंदर भान दिले आहे. याचा प्रत्यय यावा लागतो. पौर्णिमेच्या आसपास जसे चांदणे पाझरत असते, तसे ज्ञानेश्वरीतून शांतरस अक्षय पौर्णिमेसारखा पाझरत आहे. हे एकदा लक्षात आले की सोसत असलेल्या दुःखाची तीव्रता प्रत्येक क्षणी कमी होत जाते. आनंदाचे नवे गाणे आपल्या ओठावर अलगदपणे उमटते. याचा आनंद वारकरी सतत घेत असतात. ज्ञानदेवांचे नाव घेत हे दुःखी कष्टी वारकरी आपले आयुष्य ज्ञानदेवांना आनंदाने अर्पण करतात. विठोबाच्या राज्याकडे सुखाने नेणारी ही ज्ञानदेव माऊली त्यांना प्राणपलीकडे प्रिय आहे. अगदी सत्य सांगायचे तर महाराष्ट्रात तळागाळापर्यंत सर्वार्थाने पोहोचलेला ज्ञानेश्वरी हा एकमेव शाश्वत ग्रंथ आहे. मनाला भावणारी आणि भावनेच्या अत्युच्च पातळीवर आनंदाचा उत्कट अनुभव देणारी माऊलीची ज्ञानेश्वरी म्हणूनच सर्वसामान्यांच्या हृदयात कायमसाठी स्थिर पावली आहे. सातशे वर्षे होऊन गेली ज्ञानेश्वरीच्या प्रकटीकरणाला. ज्ञानेश्वरीचे भावनिक अधिराज्य सर्वत्र चंद्रशांतीचा अनुभव या क्षणाला सुद्धा देत आहे. जनमानसावरील ज्ञानेश्वरीचे पकड दिवसेंदिवस घट्ट होत चालली आहे. संगणकीय विश्वाने जगभर क्रांती केली. विश्वातली कितीतरी कुटे महासंगणकाने उलगडली. परंतु जन्म आणि मरण या दोन सीमारेषांनी बंदिस्त झालेल्या मानवाच्या अस्तित्वाचा, त्याच्या आयुष्यातल्या सफलतेचा अर्थ कशात दडला आहे हे मात्र संगणकीय विश्वाला नेमकेपणाने सांगता येत नाही. त्यासाठी ज्ञानेश्वरी नावाच्या अपूर्व ग्रंथालाच शरण जावे लागते. त्यांच्या प्रत्येक प्रगट शब्दामध्ये मानवी मन शांत करणारा उत्कट असा हळुवारपणा आहे. शरद ऋतूतले पौर्णिमेचे टिपूर चांदणे जसे मन प्रसन्न करते, त्याप्रमाणे ज्ञानदेवांची ज्ञानेश्वरी आपल्या मनाला प्रसन्नचित्त अनुभव देते की दुःख क्षणभंगूर आहे आणि मानसिक सुख शाश्वत आहे. सूर्य उगवल्यावर सर्वत्र पसरलेला गडद काळोख जसा नाहीसा होतो, त्याप्रमाणे ज्ञानदेवांच्या तरल आणि आश्वासक तत्त्वज्ञानाची कोवळी किरणे आपण एकूणच जगत असलेल्या मर्त्य आयुष्यावर अलगदपणे पसरली की आपल्या आयुष्याभोवती पसरलेला अज्ञानाचा आंधळा काळोख संपुष्टात येतो. दुःखमुक्त करणाऱ्या ज्ञानेश्वरीचा आस्वाद कसा घ्यायचा, तर त्याचे सोपे उत्तर असे आहे की जशी जमेल तशी आणि जमेल तेवढी ज्ञानेश्वरी वाचण्याचा व ती नीट समजून घेण्याचा आटोकाट प्रयत्न करा. बाहेर पाऊस कोसळत असताना आपण त्या पावसात भिजायचे की नाही आणि भिजायचे झाल्यास किती भिजायचे हे प्रत्येकाने स्वतःच ठरवायचे असते. हा झाला मानवी विचार. परंतु वृक्ष कधी असा विचार करतात का? ते सदैव पावसात भिजतच उभे असतात. पृथ्वी तर सारा पाऊस आपल्या उरात सामावून घेते आणि संपूर्ण सृष्टीचा चैतन्यदायी पहर सतत फुलवत ठेवते. त्याप्रमाणे ज्ञानेश्वरीचा आनंद आपण घेऊ तसा आणि घेऊ तितका आहे, एवढे मात्र आपण लक्षात ठेवायला हवे. पारायणाच्या पद्धतीने सामुदायिक पठणातून ज्ञानेश्वरीचा आस्वाद घेत गेलात तरी ज्ञानेश्वर माऊलीचा सहवास लाभतो. त्याचा एक अपूर्व आनंद मनी दाटून राहतो. चातुर्मासात ज्ञानेश्वरीतल्या ओव्या अर्थ लावीत वाचत गेलात तर माऊलीचा सहवास प्रत्यक्ष घडला याची अप्रतिम प्रचिती येते. मिळणारा आनंद विस्तारत जातो. ज्ञानेश्वरी वर्षभर वाचण्याचा संकल्प करून त्यातला गूढार्थ समजून घेतलात तर लाभणाऱ्या आनंदाला आयुष्याचे शिवार पुरत नाही. आणि आयुष्यभर जर ज्ञानेश्वरीच्या सहवासात राहिलात तर तुम्हीच शांतिब्रह्म आहात याचा साक्षात्कार समष्टीला होतो. तुमच्या बोलण्यातला अमृत गोडवा समष्टीला अप्रतिम सुख देतो. तुमचे जगणे वागणे इतके बदलते की लोक तुमच्या सहवासाचा आनंद उपभोगण्यासाठी खूप उत्सुक होतात. तुमच्या भेटीची त्यांना खूप ओढ लागून राहते. एक लक्षात घ्या की आपण जेव्हा प्रत्येक श्वास माऊलीच्या साक्षात्कारी ओवीत गुंफायला लागतो तेव्हा आपल्या चित्तवृत्ती आपोआप बदलत जातात. आपले मन आणि अवघे अस्तित्व शांत शांत होत जाते. मनात कुठल्याही वासनेची जळमटे शिल्लक राहत नाहीत. कुठल्याही प्रकारची आशा मनाच्या तळघरात घोटाळत राहत नाही.
जाणीवेची भाषा संपते. ही ज्ञानप्राप्तीची वेळ मानवी आयुष्याला अगदी सहजपणे संत आकार देऊन जाते. मग ज्ञानाचिये वेळे झाकती जाणीवेचे डोळे, जैसी तीरी नाव न ढळे टेकली सांती. आपल्या भक्ती आयुष्यात भगवंत अस्तित्वाविषयीचे अंतिम ज्ञान जाणून घेण्याची भाग्यशाली वेळ त्याच्याच कृपेने यावी लागते. तो साक्षात्कारी क्षण प्रत्यक्षात अवतरावा लागतो. त्यासाठी अनेक जन्मांची साधना आणि अखंड नामसाधनेची पुण्याई लागते. विश्वाचे परमतत्व त्यासाठी समजून घ्यावे लागते. याचा सोपा अर्थ असा की निर्गुण निराकार परमेश्वराचे रूप आणि स्वरूप हा तुमचा अतूट चिंतनाचा गाभा असावा लागतो. त्या सर्वव्यापी अधिष्ठानाचा सूक्ष्म पातळीवर वेध घ्यावा लागतो. त्या क्षणी जाणीवेचे डोळे आपोआप झाकले जातात. याचा अर्थ असा की भगवंत अस्तित्वाला आपण जाणून घेतले आहे ही अहंकारी जाणीवसुद्धा नष्ट होते. जाणीवेचे स्वतंत्र अस्तित्व लोप पावते. जशी एकदा का होडी पलीकडच्या किनाऱ्यावर जाऊन पोहोचली की तिला आणखी कुठे जायचे नसते. ती होडी त्या पलीकडल्या किनाऱ्यावर स्थिर होते. त्याप्रमाणे एकदा का अंतिम ज्ञानाच्या पातळीवर पोहोचले की जाणीवेची गती लोप पावते. तो क्षण सुखदुःखाच्या पलीकडच्या किनाऱ्यावर माणसाला नेऊन सोडतो. ज्ञानदेवांच्या सहवासात आले की हा आनंदाचा प्रदेश आपला होऊन जातो. त्या निमित्ताने एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की ज्ञानेश्वरीमध्ये केवळ अध्यात्म विचार नाही, तर ज्ञानमार्गावरून केलेला तो एक सुंदर प्रवास आहे. ज्ञानदेवांचा हा जो ज्ञानमार्ग आहे तो आपण नीटपणे समजून घ्यायला हवा. मानवी मनात उदय पावणारी ही सद्बुद्धी त्याला शाश्वत प्रकाशाचा मार्ग दाखवते, अज्ञानाचा संपूर्ण नाश करते. आनंदाच्या नव्या प्रदेशात माणूस प्रवेश करतो. सर्वांचे कल्याण व्हावे, सर्वांना केवळ आनंद मिळावा हा शुद्ध हेतू मनात ठेवून आपण जेव्हा समाजाच्या हितासाठी निष्काम कर्म करायला लागतो तेव्हा आपल्याला नंदनवनाची आनंददायी वाट सापडते. हे नंदनवन शेवटी आपणच आपल्या शुद्ध आचरणातून, निष्काम कर्मातून आणि सतत प्रेम अर्पण करण्याच्या आपल्या सुंदर वृत्तीतून निर्माण करीत असतो. दुसऱ्याचे सतत कल्याण होवो ही मनात उफाळून येणारी भावना आणि ज्ञानमार्गाने वाटचाल करून प्राप्त झालेली सद्बुद्धी माणसाला सत्कर्म करायला प्रेरणा देते.
ज्ञानेश्वरीच्या नित्य सहवासात राहण्याचा हा सुंदर असा दृश्य परिणाम आहे. ज्ञानदेवांच्या ओव्या वाचताना मनात एकच विचार सतत झंकारू लागतो की ज्ञानदेवांनी प्रगट केलेले मानवी आयुष्याला सन्मार्गावर नेणारे तत्त्वज्ञान प्रत्यक्ष जगा. ज्ञानेश्वरी वाचून वाचून हा परिणाम हळूहळू का होईना, परंतु निश्चितपणे होतो. एक लक्षात ठेवावी अशी गोष्ट ज्ञानदेवांनी या संदर्भात सांगितली आहे की सत्कर्म करण्याची बुद्धी अगदी किंचित जरी उमटली तरी कायापालट होतो. यात लहान मोठा हा भेद कधी संभवतच नाही. जैसी दीपकलिका धाकुटी परी बहुतेजाने प्रगटी, तैसी सद्बुद्धी हे थेकुटी म्हणू नये. सूर्य आकाशात तळपत असतो. संपूर्ण विश्वात त्याचा तेजस्वी प्रकाश पसरलेला असतो. परंतु काळोख पडल्यावर एखादी छोटीशी दिव्याची वातसुद्धा तिला जमेल तेवढा प्रकाश सभोवती पसरलेल्या काळोखाला उजळण्यासाठी अर्पण करीत असते. सूर्य काय किंवा छोटीशी दीपज्योती काय, दोघेही प्रकाशच अर्पण करीत असतात. लक्षात ठेवा की हृदयात साठलेली सद्बुद्धी ही शुद्ध आत्म्याचा तेजस्वी प्रकाश अर्पण करण्याचे कार्यच करीत असते. सांगायचा मुद्दा असा की निष्काम कर्मयोगी छोटा आहे की मोठा आहे हे महत्त्वाचे नसून तो करीत असलेले निष्काम कर्म महत्त्वाचे आहे. प्रत्येक जीवाची कर्म करण्याची ताकद लहान मोठी असेल, परंतु कर्म करण्याची त्याची निष्काम कर्मबुद्धी महत्त्वाची असते. हे सारे केवळ ज्ञानदेवांची अमृतवाणी घडवते. कारण एकच, ज्ञानदेवांची वाणी ही नादमयी होती, भाषा सलगीची होती. स्वतःकडे कमीपणा घेऊन समोरच्या व्यक्तीला मोठेपणा देण्याची ज्ञानदेवांची मूळ वृत्ती होती. आपण खूप लहान आहोत आणि तुम्ही मला सांभाळून घ्या या आर्जवी भाषेने श्रोत्यांची अंतःकरणे ज्ञानदेवांनी जिंकून घेतलेली होती. गीतेवर भाष्य करताना ज्ञानदेवांनी हा नम्रतेचा विचार वारंवार मांडला आहे. परी अपराध तो आणिक आहे, जे मी गीतार्थु कवळू पाहे, ते अवधारा विनवू लाहे म्हणून या.
ज्ञानदेव श्रोत्यांशी संवाद साधताना सतत म्हणतात की श्रोते हो, तुम्ही सर्वजण ज्ञानसंपन्न आहात हे मला ठाऊक असूनही मी फार मोठा अपराध केला आहे की मी तुम्हाला गीतार्थ सांगायला उद्युक्त झालो आहे. गीतार्थ हा वास्तविक अवकाशासारखा विशाल पसरलेला आहे आणि मी माझ्या दुबळ्या अर्थबाहूंनी या गीतार्थाला आलिंगन देऊ पाहतो आहे. मी केवळ एवढाच अपराध केला नाही तर तुमच्यासारख्या श्रेष्ठ श्रोत्यांना माझ्या या गीतार्थाकडे लक्ष केंद्रित करा असे मोठ्या धार्ष्ट्याने सांगू लागलो आहे. हे अनावर न विचारिता वायाची दिवसा उपनला चित्ता, येरवी भानुतेजी काय खद्योता शोभा आथी. ज्ञानदेव या ज्ञानसंपन्न पंडित श्रोत्यांना सांगतात की श्रोते हो, हा गीतार्थ कवेत घेण्याइतका सोपा नाही याची मला पूर्ण जाणीव आहे आणि तरीही मी तुमच्यासमोर गीतार्थ सांगण्याचे धाडस करतो आहे. रात्री काजव्याचा बिंदुमात्र प्रकाश क्षणमात्र उजळतो. तो प्रकाश इतका नगण्य असतो की काजव्याला सुद्धा प्रकाशाचा ठिपका दिसत नाही. रात्री पायवाटेने चालत असताना या काजव्यांच्या प्रकाशटिंबाचा आपल्याला उपयोग होत नाही. सूर्यतेजापुढे मग या काजव्यांची काय शोभा दिसणार? त्याप्रमाणे श्रोते हो, तुम्ही सूर्यप्रकाशासारखे तेजस्वी आणि ज्ञानसंपन्न आहात. मी तुम्हा ज्ञानसंपन्नांसमोर एक छोटासा काजवा आहे. मला स्वतःचा ज्ञानप्रकाश नाही. टिटवीने संपूर्ण समुद्र प्राशन करण्याचा संकल्प सोडावा तसा हा माझा गीतार्थ सांगण्याचा संकल्प आहे याची मला जाणीव आहे. ज्ञानदेव हे साक्षात्कारी संत पुरुष होते, तरीही त्यांनी श्रोत्यांसमोर नम्रतम भूमिका घेतली आणि गीतार्थ सांगण्याच्या हेतूने जेव्हा त्यांनी गीतेवर विस्तृत भाष्य केले तेव्हा सर्वांच्याच लक्षात आले की असे गीताभाष्य आजपर्यंत कोणीही केलेले नाही. ज्ञानदेवांची नम्रता हा एक अपूर्व असा त्यांचा महत्त्वाचा मोठा गुण होता. तुम्हाला एकच सांगतो की श्री ज्ञानदेवांची ही अपूर्व नम्रता जर आपल्या आपल्या अंगी बाणवता आली तर जगण्याचे प्रयोजन सिद्ध होईल. केवळ ज्ञान असून चालत नाही, तर त्या ज्ञानाला नम्रतेचे कोंदण हवे, हे ज्ञानदेवांनी सर्वांना समजावून सांगितले. कारण ज्ञानदेव हे नम्रतेचे मूर्त रूप होते. एकच सांगतो की ज्ञानदेवांची नम्रता ज्ञानेश्वरीतून ओळी ओळीतून प्रकट झालेली आहे. ज्ञानदेवांचे एकूणच अवकाशव्यापी शांत शीतल व्यक्तिमत्व म्हणजे जणू आकाशात पसरलेले शरद पौर्णिमेचे चांदणे.
म्हणूनच मनात विचार निनादत राहतो की ज्याला मनापासून शुद्ध आणि पवित्र आयुष्यच जगायचे असेल, आत्महित साधावे असे खरोखरच वाटत असेल, भगवंत कृपेने लाभलेल्या या अप्रतिम मानवी आयुष्याचे कल्याण व्हावे असे अंतःकरणापासून वाटत असेल, तर त्याला एकच साधना मार्ग उपलब्ध आहे आणि तो म्हणजे ज्ञानदेवांचे अखंड विचार सानिध्य, आचार सानिध्य आणि ज्ञानदेवांच्या ज्ञानेश्वरीला अखंड प्रदक्षिणा. तरच जगायचा मार्ग सुखाने बहरून येईल, दुःखलाटा कायमसाठी संपुष्टात येतील. ज्ञानदेवांप्रती ज्यांची परमभक्ती असते अशा साधकांच्या मनात ज्ञानेश्वरीतल्या विचारांचे चांदणे सदैव पसरलेले असते. असे भक्त मग शांत शांत होत जातात, षड्रिपू नष्ट होऊन जातात, त्यांच्या आयुष्याला चैतन्याची पालवी आपसूक फुटते. आयुष्यावर जरी कितीही आघात झाले तरी त्यांची शांती कधी भंग पावत नाही. ज्ञानेश्वरीच्या सहवासात एकदा का आले की ज्ञानेश्वरांच्या भक्तांच्या अंतःकरणात संपूर्ण जीवसृष्टीविषयी समवृत्ती नांदू लागते. डोईवरले आकाश जसे सर्वांना समान, तसे हे ज्ञानेश्वरीचे भक्त सर्वांसाठी केवळ आनंदच उधळत राहतात. का घरींचिया उजियेडू करावा, पारखिया आंधारू पाडावा, हे नेणेची गा पांडवा दीपू जैसा. आपल्या प्रत्येकाच्या घरात दिवा तेवत असतो. त्या दिव्याचा प्रकाश घरभर पसरलेला असतो. परंतु हे घरचे म्हणून त्यांना प्रकाश दाखवावा आणि हे बाहेरचे म्हणजे परके लोक आहेत त्यांना प्रकाशापासून वंचित ठेवावे असे कधी दिवा करीत नाही. सर्वांनाच सारखा प्रकाश देणारा दिवा जसा शांतपणे तेवत असतो तसा अत्युच्च भाव ज्ञानेश्वरीच्या सहवासात नित्य आलेल्या माणसांच्या मनात तेवत असतो. ज्ञानदेवांनी मानवी मनाला आणि अस्तित्वाला शांत करणारे असे शेकडो दृष्टांत ज्ञानेश्वरीतून गीतार्थ सांगताना प्रकट केलेले आहेत. सर्वांबरोबर समभावाने नम्रतेने वागावे ही शिकवण ज्ञानदेवांनी अतिशय सहजपणे दिलेली आहे. सुखदुःखांच्या अतीत व्हायचे असेल तर ज्ञानेश्वरी वाचावी, तिचा भावार्थ नीटपणे समजून घ्यावा आणि प्रत्येक ओवी प्रत्यक्ष जगण्याचा मनापासून प्रयत्न करावा. ज्ञानोत्तर भक्तीचा प्रकाश प्रत्यक्ष अनुभवून सर्वांना प्रकाशाच्या भव्य प्रदेशात घेऊन जावे तरच या मानवी आयुष्याला अर्थ प्राप्त झाला असे होईल.
तुम्हाला मी अंतःकरणापासून स्वानुभवाने सांगतो की ज्ञानेश्वरीच्या दिव्य सहवासात प्रत्येक क्षण जगण्याचा प्रयत्न करा. ओव्यांमधून प्रगट होणाऱ्या शाश्वत अर्थवलयात अक्षरशः विरघळून जा. तुम्हाला मी अगदी खात्रीपूर्वक सांगतो की आनंदाच्या दाही दिशा उजळून आल्याशिवाय राहणार नाहीत.